पूर्णांक सहा मेगाहर्ट्झवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील घोडराज परिसरातून नक्षलविरोधी अभियान राबवून परत जात असताना आज सकाळी नक्षल्यांनी आयडी स्फोट केल्यानं दोन जवान जखमी झाले. अहेरीतल्या प्राणहिता पोलीस उपमुख्यालयातील सी साठ पथकाचे जवान घोडराज पोलीस ठाण्याअंतर्गत परिसरातील जंगलात नक्षलविरोधी अभियान राबवण्याला गेले होते. अभियान आटोपल्यानंतर भामरागड पोलीस ठाण्याच्या दिशेनं पायदळ येत असताना नक्षल्यांनी घोडराज भामरागड मार्गावरील इंद्रावती नदीच्या पुलाजवळ क्लोमरद्वारे आयडी स्फोट केला. यात दोन जवानांच्या हाताला किरकोळ जखम झाली. मात्र जवानांनी सतर्कता दाखवत नक्षल्यांचा मोठा घातपात करण्याचा प्रयत्न हाणून पाडला. त्या परिसरात नक्षलविरोधी अभियान अधिक तीव्र करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. दलित पॅन्थरचे संस्थापक आणि आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार ज्येष्ठ विचारवंत नेते राजा ढाले यांनी स्थापित केलेल्या गंधकुटी बुद्धविहाराची समाजकंटकांनी तोडफोड केली होती. अठ्ठावीस जून रोजी घडलेल्या या घटनेच्या तक्रारीची नोंद अद्यापही घेण्यात आली नाही. या प्रकरणी या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची मागणी काल सभागृहात राज्याचे माजी मंत्री आणि उत्तर नागपूरचे आमदार डॉ नितीन राऊत यांनी केली. दरम्यान राज्याचे माजी मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नितीन राऊत पवित्र दीक्षाभूमी इथं भूमिगत पार्किंग विरोधात आक्रमक भूमिका घेत समाजबांधवांनी केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज परिसराची पाहणी करणार आहे. तसंच डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून माध्यमांशी संध्याकाळी संवादही साधणार आहे. वेदिकच्या वतीनं स्थानिक युवकांच्या कौशल्य विकासासाठी स्थापित करण्यात आलेल्या वेदिक महिंद्रा कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन उद्या केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळा सकाळी साडे अकरा वाजता डिफेन्स पोस्ट ऑफिसजवळ ऑर्डिनन्स फॅक्टरी अंबाझरी परिसर इथे होणार आहे. होरिबा इंडियाच्या नागपूर फॅसिलिटीचं उद्घाटन आज सकाळी बी थ्री सी बत्तीस M I D C Butibori industrial area phase two Hingna Nagpur इथं संपन्न होत असून या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. काल संध्याकाळी नागपुरात पावसाच्या सरी बरसल्यानंतर आज सकाळपासून देखील शहरात अधूनमधून ढगाळ वातावरण आहे. उद्यापासून सलग तीन दिवस विदर्भात वादळी पर्जन्यमानासह पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.